मित्रांनो, इंग्रजी शिकायचं आहे, मग भरपूर शब्द तर यायलाच हवे ना? चला तर मग असेच नवीन नवीन शब्द आज आपण आपल्या सिरीजद्वारे शिकूया. आज आपण बघणार आहोत पुढील पाच शब्द. नॉमिनेट म्हणजे नामांकित करणे, नाईटमेअर म्हणजे दुःस्वप्न, नेग्लिगंट म्हणजे निष्काळजी, नेसेसिटी म्हणजे गरज आणि नेरेटिव्ह म्हणजे कथानक. तर आज आपण हे पाच शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी स्नेहल mymarathi Shabdkoshमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपल्या सिरीजचा अठ्ठावन्नावा दिवस आहे. प्रथम आपण कालचे शब्द एकदा रिवाईज करूया आणि पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मिसबिहेव म्हणजे गैरवर्तन करणे, मिसफॉर्च्यून म्हणजे दुर्दैव, मिसहॅप म्हणजे अपघात, मिसलीड म्हणजे भ्रमात टाकणे आणि मडल म्हणजे गोंधळ. तर काल आपण हे शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघितले होते. ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी मागचा व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला शब्द आहे नॅरेटिव्ह म्हणजे कथानक, गोष्ट किंवा वर्णन. याचेच समानार्थी शब्द बघूया. स्टोरी म्हणजे गोष्ट, काल्पनिक किंवा खऱ्या घटनांवर आधारित कथन. दुसरा शब्द टेल म्हणजे कथा, छोटी गोष्ट किंवा आख्यायिका. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. सायलेन्स म्हणजे मौन, काहीही न सांगणे किंवा शांतता ठेवणे. फॅक्ट लिस्ट म्हणजे तथ्यांची यादी, कथन न करता फक्त तथ्य सांगणे. याचे उदाहरण बघूया. The book presents a powerful narrative of courage and survival. या पुस्तकात धैर्य आणि जगण्यासाठीच्या संघर्षाची प्रभावी कथा मांडली आहे. नेक्स्ट वर्ड नेसेसिटी म्हणजे गरज किंवा अत्यावश्यक गोष्ट. याचे समानार्थी शब्द बघूया. नीड म्हणजे गरज, आवश्यकतेची भावना किंवा वस्तू. दुसरा शब्द रिक्वायरमेंट म्हणजे आवश्यकता, काही गोष्ट मिळवणे किंवा असणे अनिवार्य असणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. लक्झरी म्हणजे ऐशोआराम किंवा चैन, गरजेपेक्षा अधिक असलेली चैनसुख किंवा गोष्ट. दुसरा शब्द ऑप्शन म्हणजे पर्याय, गरजेची नसलेली पण निवडता येणारी गोष्ट. याचेच उदाहरण बघूया. Clean drinking water is a basic necessity for everyone. स्वच्छ पिण्याचे पाणी ही प्रत्येकासाठी मूलभूत गरज आहे.
नेक्स्ट वर्ड नेग्लिजंट म्हणजे निष्काळजी, दुर्लक्ष करणारा किंवा हलगर्जी. याचे समानार्थी शब्द बघूया. केअरलेस म्हणजे निष्काळजी, काळजी न घेणारा किंवा दुर्लक्ष करणारा. दुसरा शब्द इरिस्पॉन्सिबल म्हणजे जबाबदारी न घेणारा, जबाबदारीचे भान नसलेला. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. केअरफुल म्हणजे काळजीपूर्वक, दक्ष आणि सावधगिरीने वागणारा. दुसरा शब्द रिस्पॉन्सिबल म्हणजे जबाबदार, आपली जबाबदारी ओळखून वागणारा. याचेच उदाहरण बघूया. The fire was caused by a negligent employee who forgot to turn off the gas. Gas बंद करायला विसरलेल्या निष्काळजी कर्मचाऱ्यामुळे आग लागली. नेक्स्ट वन नाईटमेअर म्हणजे दुःस्वप्न किंवा भीतीदायक अनुभव. याचे समानार्थी शब्द बघूया. बॅड ड्रीम म्हणजे वाईट स्वप्न, झोपेत येणारे भयंकर किंवा त्रासदायक स्वप्न. दुसरा शब्द हॉरर म्हणजे भयप्रद अनुभव, अत्यंत भीतीदायक प्रसंग किंवा अनुभव. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. स्वीट ड्रीम म्हणजे गोड स्वप्न, आनंददायक व सुखद स्वप्न. दुसरा शब्द प्लेझंट एक्सपिरियन्स म्हणजे सुखद अनुभव, आनंद देणारा प्रसंग किंवा अनुभव. याचे उदाहरण बघूया. She woke up terrified after a terrible nightmare. ती भयानक दुःस्वप्नामुळे घाबरून जागी झाली. नेक्स्ट वर्ड नॉमिनेट म्हणजे नामांकित करणे, निवडणे किंवा उमेदवारी देणे. याचे समानार्थी शब्द बघूया. अपॉइंट म्हणजे नियुक्त करणे, कोणाला काही पदावर ठेवणे. दुसरा शब्द रिकमेंड म्हणजे शिफारस करणे, कोणाला काही गोष्टीसाठी योग्य मानून सुचवणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. रिजेक्ट म्हणजे नकार देणे, निवडू न देणे किंवा तिरस्करण करणे. दुसरा शब्द डिसमिस म्हणजे नोकरीवरून कमी करणे, कोणाला काढून टाकणे किंवा नाकारणे. याचे उदाहरण बघूया. He was nominated for the position of team leader. त्याला टीम लीडरच्या पदासाठी नामांकित करण्यात आले. तर हे होते आजचे पाच शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Thank you for watching. Bye.